नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रत्येक मालिका प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहे. TRPच्या शर्यतीतही या मालिका आघाडीवर आहेत. त्यातच स्टार प्रवाहाने पुरस्कारावेळी दोन नव्या मालिकांची घोषणा केली. त्यातील एका मालिकेचा प्रोमो काही दिवसांपूर्वीच रिलीज करण्यात आला. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या नव्या मालिकेचं नाव आहे. गिरिजा प्रभू, वैभव मांगले यांच्या या मालिकेत मुख्य भूमिका आहेत. त्यातच आता आणखी एक अभिनेत्री या मालिकेत दिसणार असल्याची चर्चा आहे. स्टार प्रवाहाने नुकतंच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये एका अभिनेत्रीचा चेहरा दिसत असून तो ब्लर करण्यात आला आहे. या फोटोवर स्टार प्रवाह परिवारात सामील होत आहेत नवीन सदस्य, ओळखा पाहू कोण असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर नेटिझन्सनी अक्षरशः कमेंटचा पाऊस पाडला. या फोटोवर कमेंट करत या अभिनेत्री सुकन्या मोने आहेत असं म्हटलं आहे. सुकन्या यांची स्टार प्रवाहावरील नवीन मालिकेत एंट्री होणार असल्याचं म्हटलं जातंय. अनेकांनी सुकन्या यांना या मालिकेत पाहण्यासाठी उत्सुक असल्याचं म्हटलं आहे. फोटोमध्ये धूसर दिसत असला तरी सुकन्या यांचा या मालिकेतील लूक लपला नाहीये. लाल रंगाची साडी, थोडा पारंपरिक लूक केल्याचं या पोस्टमध्ये पाहायला मिळतंय. या लूकवरून त्या निगेटिव्ह भूमिका साकारणार असल्याची चर्चा रंगली आहे. गोटमधील बयो आजीसारखी भूमिका असेल अशी कमेंटही एकाने या फोटोवर केली आहे. जर हा अंदाज खरा असेल तर सुकन्या पहिल्यांदाच त्यांच्या करिअरमध्ये मालिकेत निगेटिव्ह भूमिका करणार आहे असं म्हणावं लागेल.